आज बनवले होते गोबी सिक्स्टी फाय. टेस्टला खूपच भारी झाले होते. पहिल्यांदाच बनवला होता म्हणून विचार केला होता शूट करताना जर चांगले बनले तरच तुमच्यासोबत शेअर करायचं, नाही चांगले बनले तर गुमान खाऊन गुणानं बसायचं. तर एकदम भारी झाले होते म्हणून थोडीशी शायनिंग सुद्धा मारून दाखवली बरं का. त्या निमित्तानं गोबीच्या इथं कॉर्नफ्लॉवर बाहेर निघाला आणि मला त्याच्यामध्ये किडे दिसले. हे फ्रीजमध्ये असताना सुद्धा ह्याच्यामध्ये किडे झाले होते बरं का. आपण म्हणतो फ्रीजमध्ये ठेवलेले सामान खराब होत नाही, कशाचं काय, फ्रीजमध्ये सुद्धा आता किडे जाऊन बसायला लागले. त्यामुळे आधी चेक करून घ्यायचं, जास्त दिवसाचं जर ठेवलेलं असलं तर नंतरच वापरायचं. त्यानंतर इथं संध्याकाळचे भांडे स्वच्छ करून घेतले. हे जर नाही स्वच्छ केले तर रात्री स्वप्नात दिसायला लागतात, म्हणून आधी याचं काम उरकून टाकलं. आणि जास्तीचे काम मला संध्याकाळीच आठवतात म्हणून मी संध्याकाळीच करत असते. आता इथं मला तूप वितळून डिंकाचे लाडू बनवून घ्यायचे होते. लाडू म्हणजे आता मला पुरे लाडू नाही, फक्त मला प्रीमिक्स होतं आणि त्याच्यातच तूप आपल्याला मिक्स करून लाडू बनवून घ्यायचे होते. आणि हे खूप सोपं काम असतं बघा. एकदाच प्रीमिक्स बनवून ठेवायचं तीन महिन्याचं आणि त्यानंतर थोडे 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 करून लाडू वळून घ्यायचे. एकदाच लाडू वळायचे नाही, कारण की तुपाचा धम्मक वास मारतो त्याच्यामुळे. आणि जे लेकरं तूप खात नाहीत ना त्यांच्या लाडूमध्ये जास्तीचं तूप टाकून आपल्याला असे लाडू वळून घ्यायचे. माझं लेकरू सुद्धा तूप खात नाही म्हणून मी जास्तीचं तूप टाकलं. व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं काय.